मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस योगीनगर येथे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी नव्याने उभारलेल्या बौद्ध विहार आणि ग्रंथालयाला आज सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या कृष्णामाई शाळा नंबर वीस मधील विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी भेट दिली. भेटीदरम्यान प्रभाग वीस मधील शाळा नंबर सात तसेच बौद्ध विहार आणि ग्रंथालय हे मुलांना दाखवण्यात आले. ग्रंथालयात येताच विद्यार्थी येथील पुस्तके पाहून भारावून गेले. इतके सुसज्ज ग्रंथालय पाहून विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. लगेचच विद्यार्थ्यांना योगेंद्र थोरात यांनी या ग्रंथालयाचे महत्त्व पटवून आणि वाचनाचे महत्त्व पटवून दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी येथील ग्रंथालयातील महापुरुषांची तसेच M P S C, U P S C आणि अन्य पुस्तके पाहून आपली आवडती पुस्तके घेऊन वाचनास सुरुवात करून यावेळी वाचनाचा आनंद लुटला. खऱ्या अर्थाने आज या ग्रंथालयाचा उपयोग विद्यार्थ्यांसाठी होताना शिक्षक आणि योगेंद्र थोरात भारावून गेले.
प्रभाग वीसमधील शाळा नंबर वीस जी कृष्णा घाटावर आमची खूप छान एक शाळा आहे, की त्या मुलांना आपण इथं ग्रंथालयात आणलं, बौद्ध विहारमध्ये आणलं की ग्रंथालयात आपण बघू शकता की इथं कलेक्टर होण्यासाठी पुस्तकं आहेत, जिल्हा अजून एस पी म्हणजे पोलीस होण्यासाठी आहेत, मिलिटरीसाठी आहे, तलाठीसाठी आहे, ग्रामसेवकासाठी आहे, शिक्षकासाठी आहे, अशा बऱ्याच पुस्तकासाठी एक सुसज्ज ग्रंथालय आहे. तसंच इथं सात नंबर शाळेच्या परिसरात आपण पाहिला तर सितार वादनासाठी क्लासेसचा एक खूप चांगला परिसर होतोय. इथे वाळूचे ग्राउंड आहेत, आपलं टर्फ कोर्ट आहे, शाळेतील जी इमारत आहे, बऱ्याच गोष्टी आहेत की या आपल्या सात नंबर शाळेतली मुलंही वीस नंबरमध्ये जातील, तेरा नंबरमध्ये इकडे येतील. एकामेकांच्या शाळेत काय आहे, आज ज्या वीस नंबर शाळेतल्या मुलांना सगळ्यांना स्विमिंग येतं, मात्र दुसऱ्या शाळेतल्या बऱ्याच मुलांना येत नाही. तर अशा ज्या एकामेकाच्या चांगल्या गोष्टी आहेत आदानप्रदान व्हाव्या म्हणून ह्याची सुरुवात म्हणून आज या मुलांना इथं ग्रंथालयाचं आपण इथं एक भेट घडवली आणि मुलं अक्षरशः त्यांचं घरी जायचं टाईम झालं पण पुस्तकं सोडायला तयार नव्हती. इथं फक्त अभ्यासक्रमांचीच पुस्तकं नाही, आता हा तर अहिल्याबाई होळकरांचं पुस्तक सोडायलाच तयार नव्हता, कोण बाबासाहेबांचं सोडायला तयार नव्हतं, कोण छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं, संभाजी महाराजांचं आहे, गाडगे बाबांचं आहे. मुलीने एका तर माझ्या मते सुधा ज्या कृष्णमूर्ती काय नाव आहे त्यांचं, सुधा, हां, त्या विप्रोच्या ज्या मेन आहेत त्यांची काही मुलं पुस्तकं वाचत बसली होती.
सुरामूर्ती.
तर हेच आपला उद्देश आहे की मुलं डॉल्बीपासून असू द्या किंवा मोबाईलपासून आहे हे लांब जावी आणि त्यांना कुठं तर पुस्तकांची गोडी लागावी म्हणून आजची भेट होती. यापुढेही दर आठवड्याला अशा भेटी असणार आहेत. मुलांनी इथं यावं, पुस्तकं वाचावं आणि स्वतःच्या आयुष्यात एक यशस्वी माणूस म्हणून पुढे जावं हीच आमची इच्छा.
आम्ही सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक आज क्षेत्रभेटीच्या निमित्तानं आम्ही प्रभाग वीसमधील हे बुद्धविहार आणि शाळा नंबर वीस आणि या प्रभागामध्ये असणाऱ्या ज्या काही सुखसुविधा नव्यानं निर्माण केलेल्या आहेत, माननीय योगेंद्रदा थोरात यांच्या माध्यमातून झालेल्या आणि त्याच एक प्रभागामध्ये असणारं हे बुद्धविहार आणि याच्यामध्ये एक सुसज्ज अशी लायब्ररी ग्रंथालय निर्माण केलेलं आहे आणि या ग्रंथालयाला भेट देण्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थ्यासह आज या ठिकाणी आलो आणि मुलांना निश्चितच प्रेरणा मिळेल की एक चांगले वाचक आणि त्याचबरोबर एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी या वाचनालयाचा उपयोग या मुलांना होईल आणि भविष्यामध्ये अभ्यासासाठी सुद्धा मुलं येऊन इथं या लायब्ररीचा उपयोग करतील. यासाठी आज आमची एक क्षेत्रभेट या निमित्तानं मुलांना घेऊन आम्ही या ठिकाणी आलो आणि यासाठी योगेंद्रदा थोरात यांनी आपल्या त्या सात नंबर शाळेची बस पाठवून आम्हाला मुलांना कृष्णाघाट आणि इथं इथं पण येण्या जाण्याचं पूर्ण व्यवस्था करून मुलांना खाऊ देऊन आज ही एक आनंददायी अशी क्षेत्रभेट त्यांच्या माध्यमातून घडली.
क्षेत्रभेटीसाठी योगेंद्र थोरात थोरात यांनी बांधलेलं बौद्ध विहार व ग्रंथालय यात आलो आहोत. इथे त्या खूप सारी पुस्तके आहेत. त्यातील आम्ही एक एक पुस्तके घेऊन वाचन केलं. आम्हाला येथील आनंददायी परिसर बघायला मिळाला. सात नंबर शाळा दाखवली. असेच आम्ही आम्हाला काही पुस्तके दाखवली. प ह्या ग्रंथालयात खूप पुस्तके आहेत.